अनुदान कंपनीत काम करणारे भारत जयस्वार हे देखील या स्फोटात बेपत्ता आहेत. शोधकार्यादरम्यान भारत यांचं पॅन कार्ड सापडलं, मात्र भारत यांचा कोणताही सुगावा लागलेला नाही. भारत यांचे पत्नी, लहान मुले आणि त्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न करतायत. स्फोट झाला त्या दिवशी भारत जयस्वार नेहमीप्रमाणे अनुदान कंपनीत कामावर आले होते. 4 ते 5 महिन्यापासून पूर्वीच त्या कंपनीत हेल्पर म्हणून कामाला लागले होते. दुपारी जेवणाच्या सुट्टीत त्यांची पत्नी हेमा तिच्याशी बोलणं झालं. कॉल करून तू जेवली का, मुलगा जेवला का अशी विचारपूस केली. भारत यांना गुरुवारचा उपवास होता, त्यामुळे भारत जेवण नाकारता पत्नीची आणि मुलाची विचारपूस करून पुन्हा कामाला लागले. त्यानंतर काही वेळात मोठा स्फोट झाला. हेमाला माहिती मिळताच भारत यांना फोनवर संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता नातेवाईकांना, ओळखीच्या व्यक्तींना फोन करून चौकशी केली. काहीच माहिती न मिळाल्याने त्यांनी सरळ घटनास्थळ गाठले. शेवटचे पतीसोबतचे बोलणे झाले. आज घटनेला आठवडा उलटून गेलाय. पती भारतचा शोध लागत नाही. गेल्या 8 दिवसापासून जयस्वाल यांची पत्नी हेमा यांनी रुग्णालयात शोध घेण्याचा प्रयत्न केला. पोलीस स्टेशनला हेलपाटे मारते, मात्र अद्यापही भारत यांचा शोध न लागल्याने त्या हतबल झाल्यात. आम्ही कुटुंबाचा आधार गमावलाय. माझ्या पतीचा शोध घ्यावा, सरकारने माझ्या मुलांना शिक्षणासाठी मदत करावी अशी मागणी त्यांच्या पत्नीने केली आहे.
उस दिन आपके पति से बातचीत हुई थी, कैसे, कब, कितने बजे वो काम पे निकले, क्या?
सुबह रोज़ की जैसा सुबह ही 8 बजे, 7:45 बजे निकल जाते हैं। 1 बजे खाना खाने के लंच टाइम पे फ़ोन किए थे मेरे को। 1:10 पे मेरी बात हुई थी उनसे। इसका blast हुआ, ऐसा आवाज़ आया हम लोग के इधर, पूरा धुआं धुआं उधर से भी कर रहा था। फिर हम लोग फ़ोन लगाने लगे, फ़ोन ही नहीं लग रहा था उनका। वो इधर आए, इधर पुलिस वाले नहीं आने दे रहे थे। वो लोग बोले हॉस्पिटल में जाके पता करो। हॉस्पिटल में जहाँ जहाँ बोले वहाँ वहाँ हम लोग गए, वहाँ देखे, फ़ोटो दिए, नाम बोले, लेकिन कुछ पता नहीं चला। बात क्या हमारी बच्चे का है, जो भी है, सरकार ने जो दिया, देने के लिए बोला है वही दिया। अभी बच्चों के लिए जब हमारा वो 8-10 दिन 12 दिन होके गया, कुछ नहीं आता पता, कुछ भी नहीं चला। बाबू का डीएनए भी टेस्ट किए, उसमें भी कुछ अभी रिपोर्ट दिखाया नहीं। तो वही उनका कुछ मिले, इसके आशा में आते हैं कि कुछ उनका मिले।